जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलतोय तर मला एक आणखी याच्यामध्ये रेफरन्स तुमच्याकडून घ्यावासा वाटतोय, तो म्हणजे रिझर्व्ह बँकची स्थापना करण्यामध्ये बाबासाहेबांचा खूप मोठा वाटा होता. तर हे नेमकं काय होतं?
हे बघा, जेव्हा आपल्याकडे ब्रिटिश सरकार होतं, भारतावरती ब्रिटिशांनी दोन प्रकारे राज्य केलं. एक ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून राज्य केलं आणि नंतर ब्रिटिश सरकार म्हणून राज्य केलं. तर हे ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये भारतामध्ये की एक सेंट्रल बँक असावी अशी चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा सुरू झाल्यानंतर मग हिल्टन यंग नावाचं एक कमिशन ब्रिटिशांनी भारतामध्ये पाठवलं होतं. तर तेव्हा बाबासाहेबांचं त्या हिल्टन यंगच्या कमिशनच्या सोबत खूप सारा संवाद हे झालेला आहे आणि त्यातून त्या रिझर्व्ह बँकेचं कशा प्रकारचं फ्रेमिंग असलं पाहिजे, रिझर्व्ह बँकेचा कसा कंट्रोलिंग स्टेक असला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बाबासाहेबांचं खूप महत्त्वपूर्ण त्याच्यामध्ये योगदान आहे.
ओके. मोठ्या उद्योगांचं राष्ट्रीयकरण पाहिजे असं त्यांनी विचार मांडला आणि दुसरा महत्त्वाचा विचार त्या काळी त्यांनी मांडला होता तो म्हणजे प्रत्येक माणसाला विमा पाहिजे, त्याचं संरक्षण हवं असं त्यांनी एक मांडलेलं होतं. ते आता आता होऊ लागलेलं आहे, पण ते त्यांनी आधी किती वर्ष म्हणजे किती दूरदृष्टी ते नेते होते असं म्हणावं लागेल. तर हे काय होतं?
नाही, ब्रिटिशांच्या व्हॉइसरॉयज काउन्सिल जे होतं म्हणजे त्यांचं मंत्रिमंडळ, त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्याकडे 5-6 डिपार्टमेंट होते. ओके. आणि लेबर मिनिस्टर ते असताना त्यांनी कामगारांच्या संदर्भातले सर्व कायदे, कामगारांच्या संदर्भामधल्या सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत, भरपगारी रजापासून असंख्य गोष्टी आहेत, ह्या कामगारांच्या कल्याणासाठी केल्या. ते इथले पॉवर मिनिस्टर होते, इरिगेशन मिनिस्टर होते, PWD minister होते. तर ह्या सगळं हे करत असताना त्यांनी इथला जो मनुष्य आहे त्या मनुष्याला केंद्रस्थानी ठेवून त्यांनी ते सगळं काम केलेलं आहे. ओके. दुसरा, बाबासाहेब आंबेडकरांचं मोठे उद्योग खाजगी झाले पाहिजेत हा एक भाग आहे, परंतु खाजगी उद्यमशीलता ही वाढीस लागली पाहिजे याच्यावरती बाबासाहेबांचा पूर्ण भर होता. आपल्याकडे मॅक्सिमम लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे, त्यामुळे खाजगी उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे वाढले पाहिजेत, जेणेकरून लोकांना एम्प्लॉयमेंट मिळेल आणि त्यांची वेल्थ क्रिएशन होईल, लोकांची विकास होईल, प्रगती होईल. हे असे अतिशय फॉरवर्ड लुकिंग ज्याला म्हणता येईल, प्रोग्रेसिव्ह अशा प्रकारचं बाबासाहेबांचा सगळा या सगळ्या इंडस्ट्री, ट्रेड, कॉमर्स, ॲग्रिकल्चर या संदर्भामधला त्यांचा विचार होता.
अगदी.
Zee 24.